लोक हत्तीसाठी रडू लागली. अंबानीला हत्ती सुद्धा पुरेना. गुजरातला महाराष्ट्राचं सगळंच पाहिजे का? लोक प्राण्यांवर प्रेम करतात, पण महाकाय हत्तीवर इतकं प्रेम की एका गावासोबत आसपासची गावं सुद्धा ढसाढसा रडू लागली. ही घटना का कोल्हापूरमध्ये आज महाराष्ट्रासाठी चर्चेचा विषय बनली? अंबानीच्या घरात स्वतःचा हत्ती असताना त्यांना इतर हत्तीची गरज काय? सरकार अंबानीचे किती लाड करणार? महादेवी नावाची हत्ती आज चर्चेचा विषय झाली ती फक्त त्या हत्तीच्या प्रामाणिकपणामुळे, लोकांच्या प्रेमामुळे. कोल्हापूर पासून एक 28 किलोमीटर नंदिनी नावाचं गाव आहे, ज्या गावाने छोट मोठं प्राण्यांवर प्रेम केलं नाही तर थेट हत्तीवर प्रेम केलं. महादेवी नावाची हत्ती जिचा लळा गावकऱ्यांना लागला होता आणि गावकऱ्यांना सुद्धा तिच्याशिवाय ते राहू शकत नव्हते, परंतु त्याच हत्तीवर अंबानीच्या पोराची नजर पडली, अंबानीची नजर पडली आणि त्यांनी सांगितलं की हा आम्हाला आमच्या वंतारा नावाच्या जंगलामध्ये या हत्तीचं आम्हाला संगोपन करायचंय. साधी गोष्ट आहे, एखादा हत्ती पोसणं म्हणजे साधी गोष्ट नाही, परंतु जी गावकरी मंडळी आजपर्यंत वेगळ्या वेगळ्या योजनासाठी लढत असतात, मागणी करत असतात, भांडत असतात, प्रशासनाला सरकारला विनवणी करत असतात, आज ते गावकरी आमच्या महादेवीचं संरक्षण आम्ही करणार, रक्षण आम्ही करणार, संगोपन आम्ही करणार, आमच्यापासून तिला तोडू नका. हे किती प्रेम आहे, हा किती आत्मभाव आहे त्या प्राण्यांप्रती. ते सुद्धा तेवढं जीव लावतंय लोकांना आणि लोक सुद्धा त्या महादेवीला. खर तर महाराष्ट्रात अशी सुद्धा मोहीम सुरू आहे की गुजरातच्या वंतारा जंगलामध्ये ज्या हत्तीनीला आता घेऊन गेले ती परत आपल्याला महाराष्ट्राला मिळाली पाहिजे. पण ही शेवटी लोक चळवळच राहणार आहे ना, सरकार त्याच्यावर गंभीर होणार. अंबानीचे लाड करायचेत म्हणल्यानंतर ते 100% पूर्ण केले गेले पाहिजेत, हे तर सरकारचं धोरण आहे. पण ही घटना काय घडली या मुद्द्यावर आपण चर्चा करूया. सर्वांना नमस्कार, मी संतोष शिंदे.
नंदिनी नावाच्या कोल्हापूर पासूनच्या 28 किलोमीटरच्या गावामध्ये महादेवी राहत होती. ती एक हत्ती आहे आणि लोकांचा जो जीव होता, लोकांच्या जीवावर अंदानीचा जीव जडला आणि आमच्या वंतारा नावाच्या त्या जंगलामध्ये आम्ही अंबानी परिवार आम्ही तिचं रक्षण करू, संगोपन करू, पालन पोषण करू अशी मागणी केल्यानंतर ती त्यांना देण्यात आली. परंतु गावकरी थांबले का? आज 28 जुलैला त्या नंदिनीच्या गावातून महादेवीला घेऊन गेले. आज 31 जुलै आहे, आज ती तिथं पोहोचली. वंतारा जंगलात ती स्थिरावेल सुद्धा, परंतु तिच्या मनातलं जे प्रेम आहे, मुकप्राणी आहे, नाही बोलू शकणार, ती मनात तिची भावना तशीच असेल की मला माझ्या माणसांमध्ये जाऊ द्या. लोक ज्यावेळेस नंदिनीला त्या गावामध्ये महादेवीला घेऊन जात होते, त्या गावातले आसपासच्या पंचक्रोशीतले हजारो लोक रस्त्यावर आले. निरोप देत असताना नुसता निरोप दिला नाही तर ढसाढसा रडत होती. म्हणजे एखादी लेक एखाद्या घरातून लग्न होऊन करून जात असताना तिच्या कुटुंबातले, तिच्या परिवारातले, त्यांच्या आसपासचे तिचे मित्र मैत्रिणी जसे आपल्या त्या नवरीसाठी ती आपल्यापासून आता सासरी चालली यासाठी ज्या पद्धतीनं ढसाढसा रडतात, आपला एक घरातला सदस्य आहे कोणतरी आणि तो आपल्याला सोडून निघून चाललाय, या मनस्वी अर्थभावनेने ती गावकरी मंडळी सगळी रडत होती. किंवा लग्नात जशी रडतात तशीच आता ती महादेवी जात असताना रडत होती. अदानीला काय महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यातले दिसले नाहीत हत्ती? बर, स्वतःच्या घरात एक हत्ती आहेच की, त्यालाच जरा व्यवस्थित करा, लाईन दुरीमध्ये नीट बसवा. पण तसं नाही, त्यांनी त्या गावकऱ्यांनी जीवापाड प्रेम केलेली आणि जपलेली महादेवीच त्यांना घेऊन जायची होती आणि ते घेऊन सुद्धा गेले. परंतु कोल्हापूरकरांनी, खास करून त्या नंदिनी गावातल्या लोकांनी जो महाराष्ट्राला एक संदेश दिलाय की आम्ही माणसांवर तर प्रेम करतो, पण आम्ही पशु प्राण्यांवर सुद्धा प्रेम करतो. आजच्या महागाईच्या धकाधकीच्या जीवनात सुद्धा प्राण्यांप्रती असणारं नातं फार दुरावलं गेलंय, परंतु या गावकऱ्यांनी ते जोडण्याचं काम केलंय. नाती जोडणारी असावी, तोडणारी नाही. ज्या ग्रामीण भागात खेडेगावामध्ये पोटाची खळगी भरणं हे सध्या दुरापास्त झालंय, त्या महागाईच्या काळामध्ये सुद्धा महाकाय हत्ती सांभाळण्याची गावकऱ्यांची इच्छा, प्रेम आणि त्यांनी आजपर्यंत केलेलं त्यांचं ते काम खरंच वाखाणण्याजोग आहे. त्या गावकऱ्यांच्या मागणी पुढं खरं तर आमदार खासदार सुद्धा काही बोलू शकले नाहीत, बोलू शकत नव्हते. सगळे मूग गळून बसले, कारण वरूनच आदेश आलेला होता आणि त्या आदेशापुढं बाकी कुणाचं चालत नाही हे सगळ्यांना माहित होतं. म्हणून त्या महादेवीला त्या गुजरातच्या त्या वंतारा जंगलामध्ये पाठवलं गेलं. लोकांच्या डोळ्यातले त्या निरोप समारंभातले अश्रू हे त्यांचं प्रेम व्यक्त करत होते, प्रेम दाखवत होते, प्रेम जाहीर करत होते, हे वेगळं सांगायची गरज नाही. बांधवांनो, असंच प्रेम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात आपल्या कुटुंबावर, घरातल्या लोकांवर, पशुप्राण्यांवर जर केलं तर गायी असतील, बैल असतील, दुभती जनावर असतील किंवा इतर पशुप्राणी असतील, त्यांची वाढ नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही आणि प्रेम नक्कीच वाढल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं? महादेवीवरचं प्रेम हे लोकांचं प्रामाणिकपणाचं दर्शन आहे की नाही? आणि ती महाराष्ट्रातून तिकडं पाठवून दिली, तुमचं याच्यावर काय मत आहे? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय शिवराय.